लोकशाहीचा उत्सव आहे. निवडणुकीच्या रिंगणात रमेश थोरात आहेत. खुटबाव येथील मतदान केंद्रावर रमेश थोरात यांनी मतदानाचा हक्क बजावलाय. हॅट्रिक मोडल्याशिवाय मतदार राजा गप्प बसणार नाही असं बोलताना रमेश थोरात यांनी सांगितलंय. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सुशांत जगताप यांनी.
आपल्यासोबत रमेश थोरात आहे. आप्पा, काय सांगाल, हा अटीतटीचा सामना आहे,
कसं आहे, अटीतटीचे सामने सगळेच असतात, परंतु मतदार आता फार हुशार झाला आहे. आता मतदाराला सांगायची गरज नाही आहे कुणाला मतदान करायचं आणि कोणाला नाही ते. तर मला चांगली माहिती आहे. मी गेली 40-50 वर्षे राजकारणात काम करतो आहे आणि मतदार हा राजा आहे. माझी खात्री आहे की मतदार योग्य त्या माणसाला मतदान केल्याशिवाय तो बाजूला होणार नाही आणि म्हणून त्यांना चांगलं वाईट हे सगळं माहिती झालेलं आहे. उद्याच्या निवडणुकी, आजच्या निवडणुकीमध्ये सकाळपासून उत्स्फूर्त लोक मतदानाला बाहेर पडलेले आहेत.
मतदारांना काय आवाहन कराल?
काही नाही, तालुक्याचा विकास आणि जनतेची सेवा हेच खरं माझं उद्दिष्ट आहे, दुसरं उद्दिष्ट नाही.
आता विरोधकाची हॅट्रिक मोडून काढणार?
हॅट्रिक मोडल्याशिवाय मतदार गप्प बसणार नाहीत. मी नाही काढू शकत, मतदारच ते करणार आहेत मतदार.
नक्कीच हे होते रमेश थोरात. हॅट्रिक यंदा नक्कीच मोडून काढेल असं रमेश थोरात यांनी सांगितलं आहे. कॅमेरामॅन दीपक पवारसह सुशांत जगताप, दौंड, Pune.